अमरावती शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकात असलेल्या सेंट फ्रान्सिस झेवियर कॅथेड्रल या चर्चेमध्ये आज सकाळी ख्रिस्त धर्माचा प्रमुख सण ख्रिसमस म्हणजेच नाताळ मोठ्या श्रद्धा, भक्ती व उत्साहात साजरा करण्यात आला. दरवर्षी पंचवीस डिसेंबर रोजी प्रभू येशू ख्रिस्तांच्या जन्मोत्सवाच्या स्मरणार्थ साजरा होणारा हा सण प्रेम, आशा, शांतता व आनंदाचा संदेश देणारा असून या निमित्ताने चर्च परिसर भक्तांनी गजबजून गेला होता. आजच्या विशेष प्रार्थना विधीमध्ये ख्रिश्चन धर्माचे ज्येष्ठ धर्मगुरू बिशप माल्कम सिक्वेरा यांनी प्रभू येशूंच्या जन्माचा संदेश देत उपस्थित सर्व भाविकांसाठी प्रार्थना केली व आशीर्वाद दिला. आपल्या संदेशात त्यांनी प्रेम, बंधुता, क्षमाशीलता आणि मानवतेच्या मूल्यांवर भर देत समाजात सलोखा आणि शांतता नांदावी अशी कामना व्यक्त केली. नाताळ हा केवळ उत्सव नसून तो एकमेकांशी प्रेमाने वागण्याचा, गरजूंना मदत करण्याचा आणि आशेचा दीप प्रज्वलित करण्याचा दिवस असल्याचे त्यांनी सांगितले. या पवित्र सोहळ्याला father Arogyaswamy, father Nelson, father Matthew Karickal, father Daniel, father O'Neil Gonsalves, father Avinash यांच्यासह चर्चेचे धर्मगुरू उपस्थित होते. तसेच सामाजिक व राजकीय क्षेत्रातील मान्यवर श्री नरेंद्र गुलदेवकर, आमदार सुभाताई खोडके, पंकज मेश्राम यांनीही या कार्यक्रमाला उपस्थिती लावून ख्रिश्चन बांधवांना नाताळाच्या शुभेच्छा दिल्या. चर्च परिसर आकर्षक रोषणाई, सजावट आणि नाताळच्या गीतांनी भारावून गेला होता. प्रभू येशूंच्या जन्माच्या आनंदात सहभागी होण्यासाठी मोठ्या संख्येने भाविकांनी उपस्थिती लावली. एकमेकांना शुभेच्छा देत प्रेम व सौहार्दाचा संदेश देत अमरावतीत नाताळ सण उत्साहपूर्ण आणि शांततामय वातावरणात साजरा करण्यात आला.
ख्रिस्त जयंती हा सण प्रेमाचा सण आहे. देवानं जगावर एवढं प्रेम केलं की त्यानं स्वतःचा पुत्र जगाच्या तारणासाठी, मानवाच्या मुक्तीसाठी पाठवला आणि म्हणून प्रेम हाच या ख्रिस्त सभेचा मोठा संदेश आहे. आपण द्वेष आणि इतर ज्या भावना आहेत, ज्या इतरांना दुखवतात, त्या बाजूला ठेवून प्रेमानं, शांतीनं जीवन जगावं आणि देशाचे नागरिक म्हणून आपण चांगलं जीवन जगावं, देशासाठी झटावं, एकमेकांसाठी सहाय्य करून झटावं, हाच ख्रिस्त जयंतीचा संदेश आहे. मी सर्व अमरावतीकरांना या ख्रिस्त जयंतीच्या शुभेच्छा देत आहे आणि देवाचा आशीर्वाद तुम्हा सर्वांवर यावा म्हणून माझी प्रार्थना आहे. God bless you.
एक हिंदी हिंदीमध्ये.